छत्रपती शिवाजीराजे. माझ्या राजाला जाऊन कितीतरी वर्ष झाली, 350-400 वर्ष झाली राजाला जाऊन, पण आजही कुणी म्हणेल का राजा आपल्यात नाहीये? छत्रपती शिवाजीराजे आजही प्रत्येकाच्या हृदयात जिवंत आहे. आज जर तुम्हाला विचारलं ना तुमच्या खापर पंजोबाचं नाव काय आहे, हो या ठिकाणी बसलेल्या 90% लोकांना खापर पंजोबाचंही नाव सांगता येणार नाही. पण जर विचारलं राजांना तुम्ही ओळखता का, तर एक वर्षाचं लेकरू सुद्धा सांगल, हो ताई मी छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखतो. का? याला कारण आहे. आपला खापर पंजोबा, आपला पंजोबा लढला, जगला फक्त आणि फक्त स्वतःच्या रक्ताकरता, म्हणून त्याचं स्वतःचंच रक्त त्याला विसरून गेलं. पण माझा राजा जगला तो संपूर्ण विश्वाकरता, म्हणून आज संपूर्ण विश्व त्यांना हृदयामध्ये साठवून ठेवतंय.